सर्वांना Shri Swami Samarth Shivgoraksha आदेश. पहिल्यांदा सर्व भाविकांना श्रावण महिन्याच्या शुभेच्छा. हा श्रावण महिना सगळ्यांना शुभ जावं, सगळ्यांच्या घरात सुख शांती लक्ष्मी आणि समृद्धीचं वास्तव्य निर्माण हो ही स्वामीचरणी आणि महादेवाच्या चरणी प्रार्थना आहे, नाथांच्या चरणी प्रार्थना आहे. बघा, या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण उपासना करत असतात, अनेक जण आपल्या आपल्या पद्धतीने ग्रंथांची मांडणी करतात. काही लोक नवनाथ भक्तिसार वाचतात, काही लोक गुरुचरित्र वाचतात, काही लोक भागवत वाचतात, काही लोक शिवलीला अमृत वाचतात. अनेक प्रकारे ग्रंथ, ज्याची त्याची भक्ती त्याप्रमाणे या श्रावण महिन्यात प्रत्येकजण या शुभ दिनानिमित्ताने अनेक जण आपली आपली भक्ती करत असतात. पण भक्ती करायची ती कशी करावी? एकदम सरळ, सोपी आणि साधी, काही अवघड नाही, काही कठीण नाही, कुठली कठोर साधना करायची गरज नाही आहे. या कलियुगामध्ये कठोर साधनेला महत्त्व दिलेलं नाही आहे. या कलियुगामध्ये नामाला आणि तुमच्या मनामध्ये असलेल्या श्रद्धेला खूप महत्त्व दिलेलं आहे. म्हणून प्रत्येकाने बघा, या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाने बघा, महादेवाच्या मंदिरामध्ये प्रत्येक ठिकाणी अभिषेक घालून देतातच असं नाही आहे. मग काही लोक पंचामृताचा अभिषेक घालतात, काही लोक दही दूध अनेक प्रकारे वेगवेगळ्या पदार्थांचे अभिषेक घालत राहतात. पण माझं एक मत आहे, सगळ्यांनी आपल्या आपल्या घरी जर प्रत्येकाच्या घरी शंकराची पिंड असेल छोटीशी, अष्टधातूची बोला किंवा पंचधातूची या चांदीची या काळ्या दगडीची कुठली असू दे, तुम्ही शंकराची पिंड घरात ठेवू शकता. असं काही नाही आहे, कोणाचं ऐकू नका. काही लोक बोलतात शंकराची पिंड घरात ठेवू नका. नाही, घरात शंकराची पिंड असावी, देवाऱ्यामध्ये ती पण. कारण जो अनंत ब्रह्मांडाचा नायक आहे, त्याने अनंत ब्रह्मांड घडवलेले आहेत, त्याच्यापासून या सृष्टीची उत्पत्ती झालेली आहे. तो चालक मालक पालक, त्याला जर तुम्ही देवाऱ्यात नाही ठेवलं तर तो आपल्याला देवाऱ्याच्या बाहेर, आपल्या घराच्या बाहेर नाही काढायचा का? अरे त्याच्यामुळंच तुमचं आमचं सर्वांचं छान चाललंय. जे आस्तिक आहेत त्यांच्यासाठी हे प्रबोधन चालू आहे बरं का. म्हणून कधी पण लक्षात ठेवा, शंकराची पिंड घरात आणा, तामनात घ्या, एका लोट्यामध्ये पाणी घ्या, पळी घ्या, पहिला स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला, ओम नमः शिवाय म्हणा, गायत्री मंत्र बोला, महामृत्युंजय बोला, या तुम्ही शिवमहिमन स्तोत्र बोला. त्याच्यावरती अनेक काय प्रकारे हे शंकराचे मंत्र स्तोत्र आहेत ते तुम्ही बोलू शकता. तर नुसतं तुम्हाला 108 वेळा ओम नमः शिवाय बोलायचं आहे तरी तुम्ही ओम नमः शिवाय हे म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. त्याच्यानंतर परत तुम्ही पंचामृताचा अभिषेक करायचा आहे, त्याचप्रमाणे 108 वेळा, आणि त्याचप्रमाणे परत पाण्याने स्वच्छ पिंड धुवायचे.
आणि मग तिच्यावरती बेल, फूल, अक्षदा, तुम्हाला जेवढे बेल व्हायचे 108 व्हा, 11 व्हा, 5 व्हा, जेवढे व्हायचे तेवढे व्हा, पण श्रद्धेने, मन मोकळ्याने, मन थोडंही गढूळ नसावं, मनात तर्कवितर्क नसावे, श्रद्धा आणि भावभक्ती असावी. तो सांब सदाशिव आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने बघा, तो असा देव आहे शंकर महादेव, त्याला विषाचं फळ चढवलं तरी तो स्वीकार करतो. म्हणून काही लोक धोत्र्याची फळं चढवतात, बेलाचं फळ चढवतात, अनेक विषारी जे इतर देवता स्वीकारत नाही तो शंकर भगवान स्वीकारतो. म्हणून त्याला सांब सदाशिव असं म्हटलं गेलेलं आहे, भोळा शंकर असं म्हटलं गेले. फक्त मनोभावे, अनन्य भावाने तुम्ही सेवा करा. मग त्या पद्धतीने तुम्ही तो अभिषेक करून परत देवाऱ्यामध्ये स्वच्छ पिंड धुवून त्याला अष्टगंध लावून देवाऱ्यात ठेवा. तिचं पूजन, अगरबत्ती, दिवा दाखवून परत ठेवा. रोज उपासना, श्रावण महिने जोपर्यंत आहे तोपर्यंत ही उपासना करत राहा. येतं लक्षामध्ये? तर त्यावेळेस तुम्हाला त्या महादेवाचा आशीर्वाद मिळेल, तुमच्यावर दयादृष्टी राहील, कृपादृष्टी असेल. हेच पुण्य तुमचं अनेक जन्मोजन्मी साठून राहील. यमाची भीती राहत नाही माणसाला. पण नुसतं श्रावण महिन्यात सेवा करून आणि परत श्रावण महिना संपला, परत आमच्याकडनं काहीतरी पापकर्म होऊ नये याच्यासाठी तुम्ही लक्ष देणं खूप गरजेचं आहे. म्हणून या गोष्टी मांस, मच्छी, मदिरा या टाळाव्या. बाकी कुठले नियम नाही, फक्त या गोष्टी तुम्ही टाळा. आचरण शुद्ध ठेवा. त्या ईश्वराला हेच लागतं आणि त्याच्यातच ईश्वर आहे. बघा, आपला भाव कसला पाहिजे, साधू कशावरनं ठरला तो, याच्यावरून तर ठरला जातो साधू. आचरण शुद्ध, अहंकार, मीपणा, मद, मत्सर, दंभ, मांस, मच्छी, मदिरा याच्यापासून त्याग करणारा त्यालाच तर साधू असं म्हटलं गेलेलं आहे. मग असं काही नाही, सर्वसामान्य मनुष्य आहे मग तो काय करू शकत नाही, त्यालाही साधू असं म्हटलं गेलेलं आहे. असं काही नाही भगवीच कपडे घातले तर तो साधू होतो, असंही नाही आहे. तुम्ही फॉर्मल ड्रेसमध्ये राहूनही तुम्ही देवाची साधना करून योगी होऊ शकता. मग या महिनाभरात तुम्हाला महादेवाची उपासना साध्या भोळ्यात एकदम सोप्यात ही सेवा मी तुम्हाला सांगतोय. काही कठोर करायची गरज नाही आहे. 16 सोमवार धरा, मग खूप कठोर उपासना करा, अमुक करा, शरीर झिजवा, काही गरज नाही. पोटभर अन्न खा आणि उपासना करा. जर एखाद्याला सोमवार उपवास धरायचा आहे, शनिवार उपवास धरायचा, तेही धरू शकता, पण श्रद्धेने मनोभावे. आलं लक्षामध्ये? अनन्य भावाने धरा ते. उगाच त्या भक्ती मार्गामध्ये कोणाला तरी दाखवायचं म्हणून मी करतोय याला पण महत्त्व नाही आहे. आलं लक्षामध्ये? अशा गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आता बघा, काही लोक आता हा महिना चालू झाला आहे, काही लोक सोमवार उपवास असतो, शनिवार उपवास असतो, गुरुवार उपवास धरतात. ते इतके उपवास धरतात तर त्याचा उपयोग काहीच होत नाही. एखाद्या महिला जर स्वयंपाक बनवत असेल तर तिला बांगड्यांचा आवाज येऊ नये असंही म्हणतात.
म्हणजे तिच्याच हातातनं आपण स्वयंपाक खातो, ती स्वयंपाक बनवते, आपल्याला खाऊ घालते. एक आईच्या दृष्टीने, बहिणीच्या दृष्टीने, ज्याची पत्नी असेल त्याच्या पत्नीच्या दृष्टीने तिला मातृत्व असं म्हटलं गेलेलं आहे. तिच्या हातातनं आपण अन्न खातो आणि तिलाच म्हणतो बांगड्या वाजू नकोस. हा कुठला न्याय बाबांनो? हे आपल्या भक्ती मार्गामध्ये तसं काही नाही आहे. हे ज्यांनी नियम काढले असतील ती सगळी भोंदूगिरी आहे, ते खोटं आहे, हे मनावर बिंबू नका. आनंदाने अन्न स्वीकारा, आनंदाने उपवास सोडा. बघा, भोजन करावं तर मौन व्रतच धरावं, बोलून भोजन ते अपचन होतं, मग ते एक सायन्स पण आहे त्याच्यामध्ये. उगाच काहीतरी खोटं नाटक, काहीतरी ढोंग करणं हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं बांगडीचा आवाज येऊ दे, काही येऊ दे, मनामध्ये तर्कवितर्क आणू नका. मग तुमचा उपवास मोडल्यासारखा झाला किंवा लागू न झाला असं काही नसतं. हे सगळं खोटं आहे, याच्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही. आलं लक्षामध्ये? म्हणून चिंता थोडीही बाळगायची नाही आहे. ज्या आईच्या हातातनं तुम्ही स्वयंपाक खाताय, ज्या मातेच्या हातातनं, ज्या भगिनीच्या हातातनं तुम्ही स्वयंपाक खाताय, ते तिच्या हाताचा पायांच्या पैंजणचा आवाज येऊ दे किंवा बांगड्यांचा आवाज येऊ दे, ते लक्ष्मीचा आवाज आहे, लक्षात ठेवा. तिला लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेलेलं आहे, तिच्यामुळे या सृष्टीचं पालनपोषण होत आहे. येते लक्षामध्ये? तर तिच्या स्वरूपातच तिला लक्ष्मी समजूनच तिच्या हातचं तुम्ही ग्रहण करा आणि शिवासारखं तुम्ही स्वतः वागा. येते लक्षामध्ये? त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. मग असं नाही एक शब्द बोलल्याने तुमचा उपवास तुटला जाईल असं पण काही नसतं. नाही तर आम्ही आज या गादीवर बसलो नसतो. मी तर उपवास सोडताना मी बोलतो बाबा, मला काय फरक पडत नाही. का त्याच्यात निर्मळ भाव असावा, त्याच्यात गढूळ त्या निर्मळ पाण्यामध्ये कुठेतरी चिखलाचा खडा पडू नये एवढंच लक्षात ठेवायचं. म्हणजे आपलं मन गढूळ, आपल्या मनामध्ये तर्कवितर्क येता कामा नये, याला चिखल असं म्हटलं गेलेलं आहे. काही लोक मनात वाईट विचार आणतात, मग असं झालं, मग त्या स्त्रीला भडकून बोलतात, रागाने बोलतात, मग तो उपवास तुमचा घडेल का? उलट मोडल्यासारखा आहे तो उपवास. उलट ती देवी, ती लक्ष्मी कशी प्रसन्न राहील असा तुमचा भाव पाहिजे. उलट आनंदाने हास्य, चेहऱ्यावर हास्य राहून थोडं बोलून एकमेकांनी घरच्यांनी तो उपवास सोडायचा आहे. त्या महादेवाचं, नाथांचं, स्वामी समर्थांचं स्मरण करायचं आहे आणि उपवास सोडायचा आहे. आलं लक्षामध्ये? काही कडक उपवासही धरतात. अशा पद्धतीने अनेक लोक श्रावण महिन्यामध्ये आपला नित्यक्रम करत राहतात, आपली साधना करत राहतात. करा, नक्की चांगलं आहे, उत्तम आहे, करा, पण मी सांगितल्या पद्धतीने करा. उगाच कावळ्याचा डोमकाळा थोतांड होता कामाने असं होता कामाने. त्याच्यासाठी आपल्या भक्तिमार्गात साधू संतांनी सांगितले. आता काही लोकांनी लोकांना बिथरवलं. काही लोक बोलतात गुरुचरित्र वाचू नका, महिलांनी गुरुचरित्र वाचायचं नसतं, महिलांनी नवनाथ भक्तिसार वाचायचा नसतो, महिलांनी वेद, शूद्रांनी वेद वाचायचे नसतात, वैश्यांनी वेद वाचायचे नसतात, फक्त ह्यांनीच वाचायचे असतात, असं पण काही नाही आहे. बघा, ब्रह्माचे हे सर्व पुत्र मानले गेलेले आहे. मुखातनं बोलतात ना, जो ब्राह्मण आहे त्याची उत्पत्ती झालेली आहे आणि भुजांमधून क्षत्रियाची उत्पत्ती झालेली आहे आणि पोटापासून वैश्याची उत्पत्ती झालेली आहे. आलं लक्षामध्ये?
म्हणजे पोटापासून म्हणजे जांगींपासून आणि चरणापासून शूद्राची उत्पत्ती झालेली आहेत. आणि हे सगळे चारीच्या चारी वर्ण हे ब्रह्माचे पुत्र मानले गेलेले आहेत. त्याच्यामुळे एकच देव नाही, हे सगळे तुम्ही आम्ही सगळे देवाचे अंश आहोत. प्रत्येकामध्ये ब्रह्म दडलेला आहे. म्हणून मनामध्ये कोणीही असा विकल्प आणायचा नाही. सगळ्यांनी मनोभावे प्रत्येक कुठल्याही देवाचे कुठल्याही जातीपातीचा कोणीही असू दे, सगळ्यांना देवाची सेवा करायचा अधिकार आहे. हे जातपात तुम्ही आम्ही घडवली, काही लोकांनी घडवल्या, त्याच्यामुळे सर्वसामान्य माणूस या भक्ती मार्गातनं शास्त्रपुराणातनं जे ग्रंथ होते त्याच्यापासून लांब राहिले आणि यांनी स्वतःपुरतंच मर्यादित ठेवलं आणि त्याचा खेळ केला, त्याचा धंदा केला. लोकांना वर येऊन दिलं नाही, अडाणी ठेवलं. मग लोकांना समजत नसायचं, लोकांना घाबरून ठेवायचं, लोकांकडनं पैसे उकळायचे, असे पण धंदे केले आजही होत आहेत. म्हणून मनामध्ये या गोष्टी आणायच्या नाही. बिंदास राहा, बिंदास सेवा करा, तुमच्या मनाने करा, श्रद्धेने करा, तळमळीने करा, मोकळा भाव ठेवा, शुद्ध भाव ठेवा, नित्तळ भाव ठेवा, अनन्य भाव ठेवा त्या देवावरती. साध्या बोळ्याने नाही त्याला अगरबत्ती दाखवा नका, देवा दाखवू नका, फुल दाखवू, पण असा भाव ठेवा, तुमचं जे नितळ मनच आहे, तुमच्या मनामध्ये तो ब्रह्म बसलाय, तुमच्या मुखातनच फुलं वाहत आहेत, तुमच्या मुखातनं त्या अगरबत्तीचा सुगंध येते, तुमच्या मुखातनच सरस्वती बोलते, तुमच्या मुखातनच तो देव उभा राहतोय. अहो अहम ब्रह्मासी, प्रत्येकामध्ये ब्रह्म दडलेला आहे. तेच जर तुम्ही मनावर बिंबवलं तर तुम्ही त्या ब्रह्माला पाहू शकता. तोच माझ्या मागं बसलाय म्हणजे भगवान Shri Swami Samarth. म्हणून असं मनामध्ये काही आणू नका, सगळ्यांमध्ये ब्रह्म आहे. पहिला आई वडिलांच्या पाया पडा. नाही पडले तर काही लोक कसे भांडणं उतरतात आई वडिलांसंगती, अरे काय पडणार आहे आई वडिलांच्या पाया, ठीक आहे असो, काय हरकत नाही, मुलाबाळांची आई वडिलांची सगळ्यांची भांडणं होत राहतात, पण ठीक आहे तेवढ्यापुरतं लांबून तरी नमस्कार करा प्रत्येकाने. नाही मनापासून तर वरवर तरी करा आई वडिलांसाठी तरी, त्याचा जो शिव आणि पार्वती आहे तेवढं तरी त्यांच्या मनापासून त्यांचं लांबूनच दर्शन घ्या, Shri Swami Samarth म्हणा आणि पुढे चला, पण घ्या तेवढं तरी, या श्रावण महिन्यात तरी करा तेवढं तरी. तेच पुण्य तो भोळानाथ, तो भोळा शंकर, नाथांचा नाथ, देवांचा देव महादेव, अख्ख्या ब्रह्मांडाचा चालक, त्रिगुणात्मक तोच महादेव शंकर भगवान, तो तुमच्यावर दयादृष्टी कृपादृष्टी करेल. आलं लक्षामध्ये? हे जे मी सांगितलं हे तुम्ही मनावर बिंबवायला पाहिजे. म्हणून कधीही मनामध्ये विकल्प आणायचा नाही. आणि असं पण नाही, लक्षात ठेवा, काही लोकांना या श्रावण महिन्यामध्ये 10-10 भाज्या लागतात, 5-5 भाज्या लागतात. हे पण काही गरज नाही आहे भाज्या बिज्या आणायची. जर एखाद्या गरीबाकडे नसेल तर बिचारा काय करायला, तर तुमचं आमचं बघून तो पण तेच करायला बघतो. त्याला वाटतं असं केलं तर असं होऊ शकतं, नाही असंच असतं ते, तसंच असतं. तो कोणाचा विचारच घेत नाही साधू संतांचा. ते तुमचं आमचं बघून बिचारा तोही करायला लागतो तसंच. पण असं नाही आहे, मिरच्या भाकरीवरती पण तुम्ही उपवास सोडू शकता. येते लक्षामध्ये? मिरची भाकरीवर पण उपवास सोडू शकता. भक्ती मार्ग हा संकेत देत असतो.
म्हणून असं नाही डाळ भात मेथीची भाजी, परत आळूच्या वड्या, कोथिंबीरच्या वड्या, चटणी, कोशिंबिरी, अनेक काय दही दूध, परत काय खीर, अनेक काय प्रकारचे जे दशपक्वान जे काय असेल आनंद, जे अन्न तुम्ही खाताय चविष्ट, असं काही नाही, हे फक्त जिभेचे चोचलेत बाबा, वर्षातनं एकदा तरी खाऊन घेऊ द्या, असं काही नाही बरं का, हे मनात आणू नका तुम्ही लोकांनी. जे आहे ते ग्रहण करा, आनंदाने उपवास सोडा, काय नाही सगळं तुमच्या मनासारखंच होईल. आलं लक्षामध्ये? आता जे मी सांगितलं सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. सगळ्यांनी श्रद्धेने अनन्य भावाने नाथांची सेवा करायची. नाथांचा ज्यांनी ग्रंथ लावला असेल त्यांनी स्वतः वाचायचे, तुटकं फुटकं वाचा, पण वाचा, कसंही वाचा, ते नाथ तुम्हाला माफ करतील आणि तुमच्याकडनं ती सेवा करून घेतील. नाथ सर्वात दयाघन आहेत, लक्षात ठेवा. किंवा गुरुचरित्र वाचा, त्यांना विचारून वाचा, त्यांना प्रार्थना करा, आमच्याकडनं तुटकी फुटकी सेवा करून घ्या, पण घ्या करून. पण ते कशी कोण करतंय म्हणून मला करायचंय, भक्ती मार्गात नाटक नसावं, श्रद्धा असावी. आलं लक्षामध्ये? तरच तो देव पावला जातो. अशा पद्धतीने सेवा करा. असो, आतापुरतं एवढंच. परत सर्वांना Shri Swami Samarth, शिवगोरक्ष आदेश.